नमस्कार, NEWS 21 लाखांदूरमध्ये मी आशिष साखरे आपणा सर्वांचे स्वागत करीत आहे. 24 वर्षीय तरुणाची गळफास घेऊन आत्महत्या. लाखांदूर तालुक्यातील घटना. एका युवकाने स्वतःच्या राहत्या घरी गळफास घेऊन आत्महत्या केल्याची घटना दिनांक 31 ऑगस्ट रोजी सकाळी 6:30 वाजताच्या सुमारास लाखांदूर तालुक्यातील मांढळ येथे उघडकीस आली. तुषार रूपचंद नंदनवार, वय 24 वर्षे, राहणार मांढळ असे घटनेतील आत्महत्या करणाऱ्या युवकाचे नाव आहे. पोलीस सूत्रानुसार घटनेतील मृतक याचेवर मित्राचे हमालीचे पैसे असल्याने ते परत कसे करायचे या विवंचनेत घटनेच्या दिवशी पहाटेच्या सुमारास घरी सुना मोका बघून तुषारने स्वतःच्या राहत्या घरी सिलिंग फॅन लावण्याच्या हुकाला दोरी बांधून गळफास घेऊन आपली जीवनयात्रा संपवली. याची माहिती गावात पसरताच घटनास्थळी बघ्यांची एकच गर्दी झाली होती. दरम्यान या घटनेची माहिती लाखांदूर पोलिसांना मिळताच लाखांदूर पोलिसांनी घटनास्थळ गाठून घटनेचा पंचनामा केला आणि मृतकाचे शव शवविच्छेदनासाठी लाखांदूर शवागारात पाठवले. या घटनेत लाखांदूर पोलीस स्टेशन येथे मर्ग दाखल करण्यात आला आहे. या घटनेने गावात शोककळा पसरली असून सर्वत्र हळहळ व्यक्त केली जात आहे.